Brought to you by Puneet Balan Group and Maharashtra Tourism.
म्हणताय की ते तेढ निर्माण करतायत लंके साहेब, मग तुम्ही बोला, पण मी तुम्हाला फक्त एक छोटा प्रश्न विचारतो की ते म्हणतायत की आम्ही सर्वांसाठी काम करतो, आम्ही लाडकी बहीण योजना आणली, आम्ही थोडीच बघितलं की हा ह्या धर्माचा आहे, तो त्या धर्माचा आहे.
या तुम्हाला हिंदुत्वावर मी एकच गोष्ट सांगतो, तुम्ही पहा, आपला अखंड हिंदुस्थान हा हिंदूंचा देश म्हणून या देशाकडे आपण पाहतो.
हम्म. हम्म. हम्म.
आत्तापर्यंत दोन हजार चौदा नंतर आपल्याकडं याआधी कधी हिंदू मुस्लिम असं कधी झालं नाही.
हम्म.
उपजाती आपल्याला आजपर्यंत माहीत होत्या का? नव्हत्या. आज तुम्ही हिंदुत्वाच्या मुद्द्यावर जाती जातीमध्ये तेढ निर्माण केलंय, पण त्याचबरोबरीने उपजाती सुद्धा माहिती करून दिल्या ना. आज समाजा समाजामध्ये सुद्धा किती मोठ्या प्रमाणात संघर्ष आहे, हे आपल्या देशासाठी घातक आहे.
हम्म.
आज ठीक आहे, राजकीय आपली पोळी भाजण्यासाठी जर लोकात जर वेगळ्या पद्धतीने तुम्ही बंबार्डिंग करणार असाल तर चुकीचं आहे. मला मी एका कार्यक्रमाला जात असताना एक महिला, एक ते रामनवमीचा दिवस होता आणि मी आमच्या मतदारसंघात फिरत असताना एक महिला इतकी अतिशय आक्रमक होऊन आली आणि मला तिने सांगितलं, हा देश हिंदू हिंदुस्थान हा हिंदूंचा देश झाला पाहिजे.
हम्म.
मी पाच मिनिटं शांत बसलो. म्हणलं झालं का तुमचं बोलून? तिला म्हणलं आता थांबा, हा देश म्हणलं तुम्हाला हेच माहीत नाही, हा देशच हिंदुस्थान हा हिंदूंचा देश आहे. हे म्हणजे चुकीचं सांगायचं आणि लोकांना त्या ठिकाणी लोकात संघर्ष निर्माण करून द्यायचा, हे आपल्या देशासाठी अधोगतीचं लक्षण आहे. तुम्ही ज्यावेळेस एखादा अमेरिका असू, इस्रायल असू, जपान असू, जर्मन असू, ज्या प्रगत देशातील राजकीय नेत्यांशी तुम्ही ज्यावेळेस चर्चा करताना ते राजकीय नेते मंडळी त्या देशातील डेव्हलपमेंटवर बोलत असतात, डेव्हलपमेंटवर विकासावर बोलत असतात, प्रगतीवर बोलत असतात. पण आज भारतीयामध्ये इतकी अधोगतीचं प्रमाण झाले, भारतीय राजकीय नेत्याशी आपण ज्यावेळेस चर्चा करतो तो जातीपाती बोलतोय, याचा अर्थ हे आपल्या देशासाठी घातक आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.